वीस वर्षापासून माझा वाढदिवस महाराष्ट्रामध्ये साजरा होतो. मी आमच्या सगळ्या केमिस्ट बांधवांना, जे काही महाराष्ट्रातले सगळे जिल्हे किंवा देशातले सगळे राज्य, त्यांना नेहमीच सांगत आलो की तुम्ही एवढं लांब येऊ नका, पैसे घालू नका, आपापल्या तालुक्यात जिल्ह्यात गरीब लोकांची सेवा करा. मग त्यांना औषध द्या, अनाथालयात अन्न द्या किंवा परित्यक्तांना काही मदत करा, हॉस्पिटलमध्ये जा, ज्यांना फळं मिळत नाही त्यांना फळं द्या, मिठाई द्या आणि सगळ्या प्रकारच्या सेवा द्या आणि त्याच होतात. आणि आज माझा अमृत महोत्सव आहे, म्हणून माझं पण ही संकल्पना आहे की आज जे काही हा समारंभ होतो आहे हा सगळा माझे जे काही केमिस्ट बांधव आहेत ह्या ह्यांनी दिलेल्या वर्गणीवर हा होतो आहे. आणि याच्यामध्ये हाच आहे की आपण समाजाला काहीतरी देत जावं, हाच एक लक्ष आहे. कारण आज आपण काम करत असताना माणसाला देव मानला आणि त्याची सेवा केली, त्यामुळं वाढदिवसानिमित्त अशा प्रकारची समाजसेवा आज जी काही पंच्याहत्तर जोडपी आलेली आहेत, अगदी गरीब गरीब समाजाची, दलित समाजाची, आदिवासी समाजाची, ज्यांना काही एक पैसा पण खर्च करत नाही, म्हणून आम्ही त्यांना हा एक अभिनव पंच्याहत्तरही साजरी करताना पंच्याहत्तर विवाह आपण करावेत ह्या संकल्पनेतून हे सामूहिक विवाह आपण आज देतोय. असाच एक मोठा कार्यक्रम चोवीसला माझा होतोय, ज्यामध्ये आम्ही देशाला आणि सर्व समाजाला हे सांगतोय की जर राज्यात, जिल्ह्यात, राज्यात किंवा देशात किंवा जगात जर असा काही प्रसंग आला ज्याच्यामध्ये रक्त हवं असेल तर अशा वेळेला आम्ही आमचे जे काही साडेबारा लाख केमिस्ट आहेत, आमच्या महाराष्ट्रातले एक लाख केमिस्ट आहेत, आम्ही तयार आहोत तुम्हाला अशा प्रसंगी रक्त द्यायला. अशा प्रकारची शपथ आपण आश्वासक याच्यातून देतोय. आणि मग सत्तावीस तारखेला माझा खरा, एकोणतीस तारखेला माझा खरा वाढदिवस होतो, जिथं माननीय पवारसाहेब येत आहेत आणि माननीय पवारसाहेबांनी मला घडवलं, राजकारणामध्ये आमदार बनवलं आणि जी काही दिशा दशा दिली ती पवारसाहेबांनी दिली, त्यामुळे त्यांच्या हस्ते आपण आणि त्यामध्ये माझा रथ जगन्नाथाचा हा एक पुस्तकाचंही विमोचन होतं आहे. आणि तिथेसुद्धा सर्वच केमिस्ट बांधवांच्या माध्यमातून वेगवेगळे उप उपक्रम आजही महाराष्ट्रात देशात सुरू आहे, ते राहतील. आणि म्हणून हा पुणे जिल्ह्याने माझ्याकडे हा तुम आमचा वाढदिवस साजरा करायचा आणि हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने, म्हणून केमिस्ट असोसिएशन ऑफ ठाणे आपल्या पुणे डिस्ट्रिक्ट आणि आमचा ज्याला वेस्टर्न झोन म्हणू, हा सात जिल्ह्या सहा जिल्ह्यांचा आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हा इथे होतो आहे. यासाठी संघटना किंवा आम्ही एक नया पैशाचं याच्यामध्ये हे नाही आहे, पण हा सगळा केमिस्टचा पैसा आहे आणि हा हा सामुदायिक कार्यक्रम करून आज त्यांना सगळं आम्ही देऊ आणि तेच माझं एक काम आहे. आणि हा अशा प्रकारे त्यांच्याच आपण वाढदिवस साजरा करतो आहे, त्याच्यामध्ये फार मला आनंद होतो आहे आणि ज्या लोकांनी, ज्या जिल्ह्यांनी हे पार पडलं आहे त्यांनासुद्धा धन्यवाद देतो.
लग्न करणं इथपर्यंतच काम आहे का पुढं भविष्यात पण तुम्ही त्यांना पुढं पायावर उभं राहण्यासाठी?
हे बघा, माझं गेले पंचवीस वर्ष मी दर गुरुवारी दर गुरुवारी जवळजवळ दोनशे अडीचशे लोकांना फ्री औषधं देतो, शस्त्रक्रियाला पैसे देतो, गरीब लोकांच्या मुलांना शाळेची शिक्षणाच्या पन्नास टक्के फी भरतो आणि जो जो येतो, काही परदेशात जायचं आहे, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, गरीब माणूस आहे, चांगला शिकला आहे, यांना सगळं देतो. माझी आजही परदेशामध्ये काही मुलं शिकत आहेत, काही डॉक्टर झाले आहेत, इंजिनियर झाले आहेत, वकील झाले आहेत. तर आपण हे जे आपल्या गरीब आहेत पण ते टॅलेंट आहेत, मग कुठला जात्या जातीचा पंथाचा बघत नाही, यांना आपण दान देतो आणि ते दान इतकं देतो की त्याला पुरलं पाहिजे, त्याच्यात त्याचं काम व्हायला पाहिजे, हे करतो. आणि हे गेले वीस पंचवीस वर्ष मीही देतो. मी सुद्धा साईबाबाचा साईबाबा माझा गुरु आहे, त्यामुळे अशा प्रकारची मदत इतरांना द्यावं. आणि मला असं वाटतं की आपण कशासाठी जन्म घेतला, मी काय जन्म घेतला आहे, तर जन्म याच्यासाठी आपण घेतो कारण सालो माझा मला शाळेत असताना सालोमन ग्रंडीची कविता होती, त्याच्यामध्ये रविवारी जन्मला आणि शनिवारी मेला, संपला. आपलं जीवन हेच का? तर आपलं जीवन काहीतरी लोकांना मदत करण्यासाठी, आणि जो लोकांना मदत करतो तोच खऱ्या अर्थाने जीवन जगला असं मी मानतो.
सामुदायिक विवाह होणे हे काळाची गरज आहे, परंतु काही तयार होत नाही लोक, तर त्यांना तुम्ही काय सांगता?
नाही बघा, मला हा अनुभव आला, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना हा अनुभव आला की आपण ठरवलं तेवढं सोपं नसतं, कारण याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोक आहेत. काही गरीब असले तरी खरोखर गरीब आहेत, काही लोकांपर्यंत आपण पोचत नाही, काही ठिकाणी चुकीचे लोक भेटतात, काही लोक काही मागण्या करतात. पण हे सगळं जे काय आहे ते सगळं अनुभव घेऊन एक आपण ठरवलं म्हणून आम्ही ते पार पडलं. आणि मला वाटतं इथल्या ठाणे आपल्या पुणे जिल्ह्यातल्या आणि आजूबाजूच्या लोकांनी याच्यामध्ये आपल्याला चांगलं सहकार्य.
Okay, thank you.
Okay ना.
Chemist Association of Pune District Anil Belkar, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य औषध परिषद याचा मी सदस्य बोलतो आहे. आदरणीय जगन्नाथजी उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त, अमृत महोत्सवानिमित्त केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टने पंच्याहत्तर गरजू जोडप्यांचा सामुदायिक विवाहाचं नियोजन महालक्ष्मी डी पी लॉन्स येथे आयोजित केलं होतं. त्या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचं ओपनिंग कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतजी रासने यांनी आज सकाळी केलं. त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील यांनीही नवीन वधूवरांस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आपणही अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही गरजू गरू गरबी गरीब गरजू कुटुंबांना त्यांना तिन्ही पोशाख आम्ही त्यांना दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांना त्यांच्या जीवनात संसार उपयोगी जी भांड्याची झाल आहे त्या मी ती भा भांड्याची झालही आम्ही त्यांना त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. वधूसाठी एक ग्रॅमचं मंगळसूत्र जोडवी आणि या सगळं सोन्याच्या ॲटम पण त्यांना दिल्या आहेत आणि पायातील चप्पल असं आम्ही वधूवरांसाठी इथं आयोजन केलं होतं. यामध्ये जवळजवळ पाच हजार सर्वांची उपस्थिती होती आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा दिल्ली दौरा असल्यामुळे ते आज उपस्थित राहू शकले नाही. तसं त्यांनी फोन करून फोनवर शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी परत एकदा आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांना chemist association of Pune district, माझ्या फार्मसी काउन्सिलच्या सर्व फार्मासिस्टकडनं आणि केमिस्ट असोसिएशनच्या सर्व सदस्यांकडनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ही पंच्याहत्तर जोडपी आहेत, ती कुठून कुठून आलेली आहेत का फक्त पुण्यातलीच आहेत?
याच्यामध्ये एक जोडपं जे आहे ते नाशिकवरनं आलेलं आहे, एक जोडपं हे औरंगाबादवरनं आलेलं आहे, एक जोडपं हे बार्शीवरनं आले आले आलेलं आहे आणि एकूण जवळजवळ एक्कावन्न जोडपी ही पुणे जिल्ह्यातली आहेत, अतिशय गरीब कुटुंबातले आहेत. त्याची आम्ही स्क्रुटनी केली होती की खरंच हा गरजू आणि गरीब आहे का, आणि त्या दृष्टीने आमच्या ऑफिसमधली सर्व टीम, माझे सर्व केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टचे सर्व सदस्य आणि विशेष म्हणजे या सामुदायिक विवाहामध्ये महिला विंग आमची जी काही होती त्यांनी भरपूर काही मदत केली. मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो.